गाळ मुक्त तलाव गाळ युक्त शिवार योजनेअंतर्गत डिग्रस पाझर तलावात आमदार अमोल खताळ यांचे शुभहस्ते शुभारंभ. महाराष्ट्र शासन मृद व जलसंधारण विभाग प्रकल्प कार्यान्वयन यंत्रणा लोकपंचायत संगमनेर यांचे संयुक्त विद्यमाने गाळ काढणे कामाचा शुभारंभ सोमवार दिनांक 5 मे रोजी डिग्रस गावातील पाझर तलावात संपन्न झाला. संगमनेर तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ पाटील यांचे शुभ हस्ते या कामाचा शुभारंभ झाला आहे. उपविभागीय जलसंधारण अधिकारी मृद व जलसंधारण कपिल बिडगर, उपविभागीय जलसंधारण अधिकारी जिल्हा परिषद लघु पाटबंधारे हितेंद्र गवळी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. गाळमुक्त तलाव व गाळयुक्त शिवार ही योजना महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाकांक्षी जलसंधारणची योजना असून या योजनेचा उद्देश ग्रामीण भागातील तलावातील गाळ काढून तो शेतात टाकणे, यामुळे पाणी साठा वाढवणे आणि जमिनीची सुपीकता सुधारते. तलावामधील गाळ निशुल्क काढून शेतकऱ्यांना वापरण्याची मुभा दिली जाते. जलसाठ्यांची क्षमतेत वाढ, पावसाचे पाणी अधिक प्रमाणात साठवता येते. शेतजमिनीची सुपीकता वाढवते, शेती उत्पादनात वाढ होते. या योजनेत सहभागी होण्यासाठी संबंधित ग्रामपंचायत, पंचायत समिती किंवा मृद व जलसंधारण विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन प्रास्ताविक करताना जलसंधारण विभागाचे अधिकारी मंडलिक यांनी केले आहे. यावेळी आमदार अमोल खताळ यांनी निळवंडे कालव्यातून सध्या सुरू असलेल्या पाण्यावरून विरोधकांचे राजकारण सुरू आहे. विविध शासकीय योजना बदनाम करण्याचे काम सुरू आहे. मात्र महायुती व आपण सर्व सुज्ञ नागरिक हे हाणून पाडतील अशी मला खात्री आहे. गेली 40 वर्षे पिण्याच्या व शेतीच्या पाण्याचे प्रश्न प्रलंबित होते. मात्र विरोधक 5 महिन्यातच प्रश्न उपस्थित करायला लागले आहेत. या विरोधकांचा समाचार आमदार अमोल खताळ पाटील यांनी घेतला आहे. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते दादासाहेब गुंजाळ, रवींद्र दातीर, मंजाबापू साळवे, सुयोग गुंजाळ, गणेश सानप, संदेश देशमुख, दुर्गेश देशमुख, संतोष बलसाने, सुरजित खेमनर व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर डिग्रस गावचे उपसरपंच रंगनाथ बिडगर, शरद भालेराव, ग्रामसेविका रुपाली कहाणे, निवृत्ती बिडगर, ज्ञानदेव श्रीराम, संजय बिडवे, लक्ष्मण बाबा होडगर, यशवंत खेमनर, जमालबाई पठाण, फिरोज शेख, योगेश बिडगर, रमेश तांबडे यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मृद व जलसंधारण विभाग, प्रकल्प कार्यान्वयन यंत्रणा, त्याचबरोबर लोकपंचायत संगमनेर मेघराज एज्युकेशन सोसायटीच्या अंतर्गत गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत या आपल्या डिग्रस पाझर तलावातील गाळ काढणे कामाचा शुभारंभ या ठिकाणी आपल्या संगमनेर तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार माननीय अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. आलेल्या सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचं, ग्रामस्थांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. तर गाळमुक्त शिवार योजना ही साधारण 2014 साली तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या योजनेवर खूप मोठा फोकस केला होता आणि त्या 5 वर्षाचा रिझल्ट असा भेटला की या आपल्या नगर जिल्ह्यातलंच उदाहरण जर घ्यायचं ठरलं तर जवळजवळ 80 ते 85% टँकर मुक्त झाले होते. असा या योजनेचा मोठा बेनिफिट आहे. कारण या योजनेमध्ये डबल फायदा असा आहे, कारण त्या पाझर तलावातला गाळ उपसला त्या त्या ठिकाणी तिथं पाण्याचं स्टोरेज वाढतं आणि तोच गाळ शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये जर टाकला तर तिथं बी शेतकऱ्यांचं पिकासाठी खूप मोठी त्या पिकाला चालना मिळते आणि शेती ही सुपीक बनते. असा हा डबल लाभ असलेली ही योजना आपल्या डिग्रस गावासाठी माननीय आमदार अमोलभाऊ खताळ पाटील असतील, जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील यांच्या माध्यमातून या डिग्रस गावाला भेटलेली आहे. त्याबद्दल मी डिग्रस गावच्या वतीने नामदार विखे पाटील साहेब असतील, आमदार खताळ पाटील साहेब असतील यांचे या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. आणि आपल्या डिग्रस गावच्या वतीनं आलेल्या अतिथींचं एक सत्कार करणं आपलं एक परम कर्तव्य समजून मी डिग्रस ग्रामस्थांच्या वतीनं आमदार खताळ पाटील साहेबांचा सत्कार करण्यासाठी डिग्रस ग्रामस्थांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सत्कारासाठी पुढे यायचं आहे. डिग्रस ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, सदस्य शरद नाना भालेराव. ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आमदार साहेबांचा छोटेखानी सत्कार या ठिकाणी पार पडत आहे. सर्वांनी साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचे. धन्यवाद. यानंतर व्यासपीठावर समोर यायचं आहे. धन्यवाद साहेब. यानंतर लोक
धन्यवाद. शासनाचा मृद व जलसंधारण विभागामार्फत आपण उपस्थित सर्वांचे या कार्यक्रमासाठी स्वागत. मी आपणाला सांगू इच्छितो की गाळमुक्त धरण व गाळ युक्त शिवार ही शासनाची व माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची खूप महत्वाकांक्षी योजना आहे. ही योजना मागे पण सुरू होती, परंतु शासनाच्या असं लक्षात आलं की यामध्ये सधन शेतकरी हा गाळ वाहून नेऊ शकतो, परंतु गरीब शेतकऱ्याकडे पैसे नसल्या कारणाने तो त्याला इच्छा असूनही त्याची बरड जमीन ओलिताखाली आणता येत नाही. त्यामुळे शासनाने आता एक सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे की साधारण 1 हेक्टर जमीन म्हणजे 2.5 एकरापर्यंत गरीब अल्पभूधारक शेतकरी, अपंग, शासनाच्या याच्यामध्ये जे निकष दिले अपंग, तर या लोकांना ती माती वाहून नेता येईल आणि साधारण 37,500 रुपये डीबीटीच्या माध्यमातून त्या शेतकऱ्याला मिळतील, जेणेकरून त्याला त्याची जमीन ओलिताखाली आणता येईल. जसंही शासनाचा निधी उपलब्ध होईल, आता मात्र तुम्हाला स्वतः पहिल्यांदा खर्च करायचा आहे. तुमचे नाव ग्रामपंचायतच्या यांनी ठरावानी ते शासनाकडे सादर होतील आणि त्या शेतकऱ्यांना डीबीटीच्या माध्यमातून काय होईल, त्याच्या खात्यावरती डायरेक्ट हे जमा होईल. त्यामुळे आपण सर्वांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी या योजनेमध्ये अगदी हिरिरीनं भाग घेऊन सगळ्यांना कसा फायदा घेता येईल याची हे घ्यावी. साहेबांच्या माध्यमातून माननीय आमदार महोदयाच्या यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जिथे कुठं ही योजनेचा लाभ आपल्याला तुम्हाला देता येईल, त्यांचे जसे निर्देश आले की आपण लगेच त्या योजनेला हाती घेत असतो. आता ही सुरुवात आहे, यापुढे ही योजना सुरू राहील. त्यामुळे आपण सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आपण सर्वांना विनंती करतो. या कार्यक्रमाला तुम्हाला आवर्जून सांगतो की कधी कधी काय होतं की योजना चांगली असते, परंतु काही लोक चुकीचे गैरसमज पसरवतात की पैसे द्यावे लागतात, याला हे पैसे द्यावे लागतात. तर मी साहेबांच्या यांनी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो की असं कुणी जर चुकीचा जर तुम्हाला कुणी संदेश दिला की पैसे द्यावा लागतात, असं कुणालाही पैसे देऊ नका. त्यानंतर मुरुम आणि वाळू ही शासनाची गौण खनिज प्रॉपर्टी आहे, तर ती मात्र तुम्हाला याच्यातून वाहून नेता येणार नाही. त्यामुळे ती आपण कुणी वाहून नाही, माती मात्र घेऊन जा. मुरुम माती वाहून नेऊन योजना बदनाम होईल असं कोणत्या प्रकारे गालबोट लावू नका. लोकपंचायत संस्था आहे, संस्थेमार्फत हे काम करत होत आहे, कोणत्याही कंत्राटदार नाही. आणि जे काही शेतकऱ्यांना पैसे घ्यायचे ते डायरेक्ट तुमच्या खात्यावरती येणार आहे. अशी एकदम साधी सरळ आणि सरळ योजना आहे. आपण सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने आमदार साहेबांना एक निवेदन आहे की जो निळवंडेचा उजवा कालवा आहे तो डिग्रस गावच्या जवळपास उत्तर दिशेकडून गेलेला आहे आणि फक्त काहीतरी 10% शेतकऱ्यांचं तिथं शेती ओलिताखाली येते, परंतु 90% शेतकरी हा इकडे उंच सकल भागावर आहे. त्यासाठी मृद व जलसंधारण विभागामार्फत त्यासाठी उपचारीचा प्रस्ताव प्रस्तावित आहे. त्यासाठी शासन निर्णय निघालेला आहे आणि त्या डिग्रस गावचा त्यात समावेश पण झालेला आहे आणि सर्वेसाठी त्याची वर्क ऑर्डर पण झालेली आहे. मी डिग्रस ग्रामस्थांना विनंती करतो की आपण आमदार साहेबांना हे निवेदन द्यायचं आहे. शरद नाना बालराव, उपसरपंच रंगनाथ बिडगर, जमालभाई पठाण, या निवृत्ती बिडगर.
डिग्रस गावातून निळवंडे कालवा गेला आहे, परंतु 10% शेती या लाभ क्षेत्रामध्ये येत आहे. बाकी 90% शेती ही उंच सकाल भागावर असल्यामुळे या डिग्रस गावातील शेतकरी या निळवंड्याच्या पाण्यापासून वंचित राहिला आहे. उपसा सिंचन चारी योजनेमध्ये या डिग्रस गावाचा समावेश झालेला आहे. तरी या निळवंड्या कॅनॉलची पाटपाण्याची चारी या डिग्रस गावच्या पाझर तलावात सोडली तर संपूर्ण गाव ओलिताखाली येईल, अशा आशयाचे निवेदन ग्रामस्थांनी यावेळी अमोल खताळ पाटील यांना सुपूर्द केले आहे.
या ठिकाणी लोकपंचायत फाउंडेशनचे जुबेर इनामदार साहेब या ठिकाणी आलेले आहे. त्यांनाही आमदार साहेबांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर येऊन सत्कार करायचा आहे. इनामदार साहेब. तर अमोलभाऊ खताळ पाटील आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करतील.
आज आपल्या डिग्रस येथे मृदू जलसंधारण विभागाच्या वतीने गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार अभियान शुभारंभाप्रसंगी उपस्थित असलेले आपल्या गावचे सरपंच अशोक खेमनर, उपसरपंच रंगनाथ बिडवे बिडगर, बाबासाहेब गुळवे, शरद भालेराव, मंजुबापू साळवे, सरपंच रवी दातीर, प्रवीण पुणेकर, सुदर्शन श्रीराम, भाऊसाहेब हुडगर, फिरोज शेख, निवृत्ती बिडगर, माझ्याबरोबर आले दादाभाऊ गुंजाळ, गणेश सानप, ज्यांनी आता प्रस्तावित केलं, अँकरिंग हे केलं, नवनाथ संतोष बलसने, लोकपंचायतचे पांडे सर, आमचे मित्र जुबेर भाई व आपल्या जलसंधारण विभागाचे उपविभागीय अधिकारी बिडगर साहेब, मंडलिक साहेब, उपस्थित सर्व ग्रामस्थांनो आणि मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याची भूमिका, शेतकरी असेल, कामगार असेल, महिला असेल, या दृष्टीने जे काम चालू आहे त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या इथे आठ गावांमध्ये, सॉरी, आठ ठिकाणी, त्यामध्ये खरशिंदे येथे दोन, रणखांबवाडी येथील एक, मांडवे बुद्रुक येथील एक, साकूर येथील एक, वनकुटे एक, डिग्रस दोन, अशा ठिकाणी जसं मंडलिक साहेबांनी सांगितलं का अल्पभूधारक शेतकरी असेल, दिव्यांग बांधव असेल, त्यांना हा गाळ नेण्यासाठी अडचण होत होती. तर शासन 2.5 एकर पर्यंत 37,500 अनुदान देते. फक्त सुरुवातीला खर्च आपल्याला करावा लागतो, नंतर ते पैसे डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट आपल्याला मिळत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांनी जलसंधारण विभागामध्ये लक्ष घातल्यानंतर महाराष्ट्रात मागील काही वर्षापासून जी जलसंधारण विभागाच्या वतीने कामं महाराष्ट्रात सुरू झाले आणि जी पाणी पातळीमध्ये वाढ झाली, त्या माध्यमातून विविध योजना उपक्रम राबवले गेले. सकाळी आम्ही पिंपळे येथे 9 वाजता कार्यक्रम होता, तिथे सुद्धा बरेचसे आपले शेतकरी बांधव मोठ्या उत्साहाने उपस्थित होते. कारण यापूर्वी कार्यक्रम झाले, 40 वर्षातून बघितले, पाणी तर काही जिरलं नाही, पण माणसाची जिरवाजिरवी आपल्या भागामध्ये केल्या गेली. आणि आपले नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपण ही संगमनेर तालुक्यातील प्रत्येक भागाला पाणी देण्यासाठी ज्या काही उपाययोजना करता येतील त्या दृष्टीने पुढाकार घेत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून शासनाच्या वतीने ही योजना राबवण्यात येते. यासाठी संगमनेर येथील लोकपंचायत व मेघराज एज्युकेशन सोसायटी हे एनजीओनी हे काम घेतलेलं आहे. निश्चित ते आपल्या पाण्याच्या प्रश्नामध्ये त्यांचं सुद्धा सोडवण्यासाठी ते योगदान देत आहे, त्यांचं आपल्याला सहकार्य लाभतंय. यापूर्वी जसं मागे सांगितलं, योजनेला बदनाम करण्याचा प्रयत्न होणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. कारण आता 2 दिवसापूर्वीच उदाहरण तालुक्यातलं तुम्ही बघितलं असेल, पाणी देण्याचं पुण्याचं काम विखे पाटील आपल्या माध्यमातून सुरू आहे. उजव्या डाव्या कालव्याला पाणी चालू आहे, परंतु काही विघ्न संतोषी लोक ज्यांना आता तुम्ही लोकांनी 40 वर्ष त्यांनी काही केलं नाही म्हणून घरी बसवलंय, आता ते कालव्याच्या लगत फिरताय, अधिकाऱ्यांना दमबाजी करताय आणि त्यांनी केलेले व्हिडिओ व्हायरल केल्यामुळं त्या राहुरीच्या लोकांनी आपल्या इथे येऊन आपले जे पाईप पडले होते, पाणी व्यवस्थित सुरू सुरू होतं, परंतु यांनी जे व्हिडिओ बनवून स्वतःची समाजाला एक प्रकारे वेगळ्या मार्गाने दाखवण्याचा प्रयत्न केला, काही तर परिवर्तन झालं आणि पाण्याच्यासाठी आम्हाला हक्काच्या पाण्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागतोय. पण आता हे जे ज्येष्ठ लोक बसले, तुम्ही बघितलं असेल, यापूर्वी तुम्हाला एवढं पाणी नव्हतं मिळालं, एवढं या 5 महिन्यामध्ये आपण देतोय. तर तुमच्या गावातलं ठीक आहे, तुम्ही आता निवेदन दिलंय, पण हे पाप बी कोणाचं आहे? कालवा जवळून गेला, परंतु तुम्हाला त्याचा फायदा नाही, या पाण्यापासून वंचित ठेवण्याचं पाप कोणाचं आहे? आणि आज ते येणार कालव्याच्या बाजूने जाताना त्यांचे 4 बगल बच्चे ठेवणार आणि सांगणार, 4 लाभार्थी ठेवणार आणि सांगणार पाणी चालवून द्या. अहो, या तालुक्यातील प्रत्येक आता जे पाणी चाललंय याची ही जबाबदारी माझी आहे. संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य होते, माझं काम आहे का प्रत्येक गावातील जे तळे आहेत, बंधारे आहेत ते भरून देण्याची जबाबदारी मी घेतलेली. त्यामुळे पहिल्या दिवसापासून 20 तारखेपासून 1-2 पाईप आपल्या शेतकरी बांधवांनी टाकले होते आणि कोणालाच अडचण नव्हती, ना गावकऱ्यांना होती ना कोणाला, परंतु यांना उन्माद आला होता. पराभवाच्या याच्यातून जरा थोडं ते दुःखातून बाहेर यायच्या मनस्थितीतून आल्यानंतर गावागावामध्ये संभ्रम लावून भांडणं लावण्याचा त्यांचा प्रयत्न होता. आमदारला मंत्र्यांना बदनाम करण्यासाठी त्यांनी ते षडयंत्र रचलं होतं. परंतु काही गावांमध्ये आपल्या बी लोकांनी वस्तुस्थिती दाखवून दिली व्हिडिओच्या माध्यमातून का पाण्याचे पाईप कशा पद्धतीने सुरू आहे. आज निमत सारख्या गावात काल त्यांनी जाऊन तिथं वादविवाद घातले, परंतु त्याच गावात मी रात्री होतो, मी बघितलं असता तिथले सगळे भरणं निम्म्याला पूर्ण झालंय आणि काही पाणी 2 दिवसांनी ते नदीला परत पाणी जाईल. मग हा अट्टहास कशासाठी चालला? आपला शब्द आहे. आज यांना कुटुंबापुरतं यांचं राजकारण इतके वर्ष चालत होतं. 4 महिन्यापासून बघा तुम्ही, तालुक्यातील रस्ते असेल, विविध शासनाच्या निविदा निघालेल्या असतील, त्या प्रलंबित होत्या, ते सुद्धा काम आपण सुरू केले. आज त्याचाच एक परिपाक म्हणून आपण गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या कार्यक्रमाची सुद्धा सुरुवात आपण इथे केली. पाण्यापासून वंचित ठेवण्याचं पाप आमच्याकडून होणार नाही. माझं नशीब चांगलं होतं का तुम्ही लोकांनी मला आमदार दिलं आणि आमदारकी दिल्यानंतर या राज्याचं जलसंपदा खातं विखे पाटलांकडे आलं.
पाणी जर हे जलसंपदा आता दुसरं कोणाकडे गेलं असतं तर हे तिथं त्यांच्याकडे जाऊन कडी लावून आतमध्ये रडले असते, पाया पडले असते आणि सांगितलं असतं हे पाणी आलं नाही पाहिजे, याची काळजी घ्या. परंतु आज आपले नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा खाता असल्यामुळं जे काही पाण्याच्या अडचणी आहेत, जिथे जिथे आपल्याला सर्वांची गरज आहे ते सर्व सुद्धा सुरू झालेत. उपसा सिंचन योजनेची जिथे गरज आहे ते सुद्धा चालू आहे. भोजापूर चारी संदर्भात सुद्धा आपण जलसंपदा विभागाकडे ती हस्तांतरित झाली. लवकरच मी ती चारीची सुद्धा पाहणी करतोय. आणि आज या आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो का यापुढे आपण विकासाचं राजकारण करतोय. विकासाचं राजकारण करताना आपण सर्व समाजातील घटकांना बरोबर घेऊन पुढे जाण्याचं काम करतोय. परंतु एवढ्यावरच आपल्याला थांबून चालणार नाही. आता तुमची बी जबाबदारी आहे, जेव्हा तुमच्या गावामध्ये हे बोल घेऊन येतील त्यावेळेस यांना तिथं तुम्ही जाऊन जाब विचारला पाहिजे, 40 वर्ष तुम्ही काय करत होते आणि 4 महिन्यात तुम्हाला लगेच तालुक्यामध्ये एवढंच काम चांगलं चालू असताना तुम्ही आडकाठी आणण्याचा प्रयत्न करताय. परंतु या आडकाठी घालणाऱ्यांना तुम्ही आपल्या माध्यमातून इथं सांगू इच्छितो, जनतेने तुम्हाला घरी बसवलंय, जनतेचा मताचा आदर करा. विनाकारण जर तालुक्यामध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करणार असेल तर आमचे कार्यकर्ते तुमचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. पाणी देण्याचं काम आमचं आहे, आम्ही देणार. वेळ प्रसंगी ज्या गावाच्या लगत कालवे जात आहे त्या गावातलं जर बंधारे, पाझर तलाव छोटे मोठे जिथं साठवण्याची क्षमता आहे ते जर राहिले असेल तर ते स्वतः मी उभं राहून भरून देईल. 5 दिवस 6 दिवस काय आपल्याला रोटेशन वाढून पाहिजे ते सुद्धा मी मिळवून देईल. यांनी केलेल्या उन्मत्तामुळं राहुरीचे लोक जागे झाले, त्यांनी इथे येऊन आंदोलन केले आणि पाईप काढायला म्हणजे ते स्वतः आले. तर याला कारणीभूत कोण ठरलं? आपण आज ते लोक आले आणि ठीक आहे ना, आपलं याच्यामध्ये निळवंड्याचा ज्यावेळेस उजवा डावा कालवा झाला त्यावेळेस हेड टू टेल जी कन्सेप्ट आहे, ज्यावेळेस टेलचं पाणी शेवटच्या टोकापर्यंत जाईल त्यांचं झाल्यानंतर आपल्या भागातील पाणी बंधारे भरून घेण्याची किंवा छोटे मोठे जे आहेत ते भरून घेण्याची जबाबदारी आपली. आपण त्याला नकार दिलेला नाही. 2 पाईप चालू होते, माझ्या माहितीनुसार 2 होते, 3 होते, प्रत्येक ठिकाणी चालू होते. पण यांचा अट्टहास होता का 15-15 पाईप टाकायचे, 12-12 पाईप टाकायचे. कशासाठी? चांगलं सुरळीत चालू असताना त्याच्यामध्ये येऊन तुम्ही, त्यामुळं माझी आता मंत्री महोदयांशी सुद्धा काल या विषयावर चर्चा झाली. एक एक दोन दोन पाईप जिथं सुरू आहेत, काल बंद केले होते त्यांनी, परंतु रात्री मी पुन्हा सूचना देऊन एक एक पाईप चालू करायला लावलाय. आणि त्या उपर बी अजून जिथं वाटतंय काही गावांमध्ये, आता निमत सारख्या गावात असेल, धांदरफळ सारख्या, तिथं बऱ्यापैकी पाणी आलेलं आहे. त्यामुळे जर तुमच्या भागात गरज असेल तर तिथं आपण एक दोन पाईप अधिकाऱ्यांना मी सूचना देईल, एक दोन पाईप चालू राहून द्या.
पण काय केलं, पाटामध्ये मोटर टाकले आपल्या ग्रामपंचायतीने, तिथून गावाला प्यायला पाणी नाही. मी ती मोटर सुद्धा काढायला लागली, त्यांच्या माझ्या वाद झाले, म्हणजे तुम्ही आपच्या साहेबांना विचारा, परमिशन घेतली लगेच. गावाला प्यायला पाणी नव्हतं तरी ती मोटर ओढायला लागली.
नाही, याला मी तेच सांगतो ना, हे प्रकार कोणी केला? कशाला तुम्ही व्हिडिओ काढून व्हायरल केले? तुम्हाला स्टंटबाजी करायची एवढी सवय तर 40 वर्ष तुमची स्टंटबाजी जनतेने बघितली ना. त्यामुळं जिथं जिथं आता आहे 4 दिवस 5 दिवस वाढून देण्याची जबाबदारी माझी आहे. फक्त ते आल्यानंतर त्यांचा बंदोबस्त करा. या माध्यमातून आपल्याला मी एवढंच सांगेल, आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपले नेते एकनाथराव शिंदे साहेब असेल, अजितदादा पवार असेल, आपल्यावरती सर्वांवरती ज्या संगमनेर तालुक्यावर ज्यांचं छत्र आहे, नेहमी आपल्याला प्रत्येक आपल्या कार्यकर्त्यांच्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये असतात असे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुक्यातील आपण प्रत्येक भागाचा विकास करण्याचा संकल्प केला आहे. त्यामुळं समोरच्यांना भीती वाटू राहिली का आता आपला काय परत नंबर लागत नाही आणि तुम्ही लोक काय नंबर लागून देणार नाही, त्यामुळं या पद्धतीने ते उत्कृष्ट आणण्याचा प्रयत्न करताय. परंतु यापुढे आपल्याला केंद्र सरकार, राज्य सरकारच्या लोककल्याणकारी योजना प्रत्येक घटकापर्यंत नेऊन काम करायचं आहे. जी काही योजनेचं आपल्या गावामध्ये काम सुरू होईल त्यामध्ये अधिकारी असेल, जी एजन्सी असेल, त्यांच्याबरोबर संवाद ठेवून आपल्याला काम चांगल्या पद्धतीने करून घेऊन या योजनेचा जो उद्देश आहे तो उद्देश सफल झाला पाहिजे. गाळ निघाल्यानंतर पाण्याची सुद्धा आपल्याला जमिनी सुद्धा सुपीक झाल्या पाहिजे, पाण्याची सुद्धा बचत झाली पाहिजे. या दृष्टीने तुम्हाला आम्हाला काम करावं लागेल. कार्यक्रमाला थोडा उशीर झाला, आज लग्नाची तारीख बी मोठी असल्यामुळं आज सरपंचांना बऱ्याच ठिकाणी जायचंय, तुम्हाला जायचंय, त्यामुळे जास्त काही बोलत नाही. परंतु आपण इथे माझा मान सन्मान केला त्याबद्दल सरपंच असेल, तुमच्या ग्रामस्थांचा खूप आभारी आहे. यापुढील काळातही आपल्या मुलगा आपला भाऊ म्हणून आपल्या सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये मी 24 तास उपलब्ध राहील. काही असेल मला व्हॉट्सअप किंवा टेक्स्ट मेसेज करत चला, आपलं कुठलंही काम अडणार नाही याची जबाबदारी माझी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.